तर तोंडरे या ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होते, काय भावना व्यक्त करता?
खऱ्या अर्थाने सांगितलं गेलं तर या कार्यक्रमाला 14 वर्षे आज पूर्ण होतात. म्हणजे 14 वर्षे जेव्हा आम्ही हा कार्यक्रम सातत्याने चालू केला तर कार्यक्रमाची रूपरेखा खूप छोटीशी होती आणि आज 14 वर्षामध्ये कार्यक्रमाने असा असा हा देखावा असे या परिसरामध्ये पूर्ण अशी आपल्या शिवजयंती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक अनेक आम्ही सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्याच्यामध्ये आपला कीर्तन असतो, सत्यनारायणाची महापूजा असतो, रक्तदान शिबिर असतो. रक्तदान शिबिर घेण्याचा एवढंच कारण आहे का छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक ठिकाणी लोकांना ज्या पद्धतीने मदत केली त्या पद्धतीने आपण रक्तदान शिबिर घेऊन ज्या समाजामध्ये रक्ताची कुठे गरज लागते त्या ठिकाणी आपण त्यांना रक्त देण्याचा या ठिकाणी आपली संघटना काम करते.
तर पाहायला गेलं तर या ठिकाणी विविध क्षेत्रातील, विविध पक्षातील मान्यवर या ठिकाणी पाहायला गेलं तर एक सार्वजनिक जयंती उत्सव पाहायला मिळतो. काय कशा प्रकारचं नियोजन आहे?
आज सांगितलं गेलं तर खऱ्या अर्थाने आमचं इंटेन्शनच ते असतं, कारण आम्ही याच्यामध्ये आजपर्यंत मला वाटतं 14 वर्ष झाली याच्यामध्ये कोणताही राजकारण नाही आहे. सर्व क्षेत्राच्या लोकांना आम्ही या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून आमंत्रण दिला जातो. त्याच्यामध्ये सामाजिक क्षेत्राची लोकं असतात, सामाजिक क्षेत्राची लोकं असतात, राजकारणी क्षेत्राची लोकं असतात, आपल्या विभागामध्ये जे शिवभक्त असतात, अनेक मंडळं असतात, अनेक कंपन्यांचे ऑनर या ठिकाणी, आमदार साहेब या ठिकाणी, या परिसरातले जे सर्व कार्यकर्ते लोक असतात ते या ठिकाणी या कार्यक्रमाला उत्साहाने हजेरी लावतात.
भावी वाटचालीत कशा प्रकारची आपल्या संघटनेची तयारी असते?
भावी वाटचालीमध्ये कार्यक्रम हा असाच राहणार. सर्वांचा सहकार्य, आमच्या मंडळांचं सहकार्य, आम्हाला मंडळांचं सहकार्य आहे आमच्या, त्याच्यामुळे भावी कालामध्ये हा कार्यक्रम अजून कसा वाढता जाईल याच्याकडे आमचं लक्ष आहे. आमच्या कार्यक्रमाला आमचे महेंद्र पाटील असतील, या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत, आमचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश गोंदी साहेब हे सातत्याने या ठिकाणी काम करत असतात. आमचे अनेक पदाधिकारी आहेत, अभिमन्यू पाटील आहेत, अमित पाटील आहेत, सुभाष पाटील आहेत, किरण बडेकर आहेत, हे अनेक पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमाला खूप मेहनत घेत असतात. आणि आमच्या गावाचं वैशिष्ट्य सांगितलं तर बघा, मतभेदही सर्वांचे असतात, परंतु या दिवशी कोणी मतभेद बाळगत नाही. सर्व सातत्याने या कार्यक्रमाला या ठिकाणी जमतात आणि पूर्ण गाव बघा तुम्ही, पूर्ण गावामध्ये शिवमय वातावरण झालेलं आहे आणि हा वातावरण गेल्या 14 वर्षापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हेच आमच्या कार्यक्रमाची पोचपावती आहे. आज आपण बघितलं तर आपण 10 वर्ष मागे गेलो तर इथे आपल्या बऱ्याच गावामध्ये शिवजयंती हा सण साजरा होत नव्हता.
आम्ही मंडळांनी हा म्हणजे आम्ही मंडळी या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रोत्साहित झाली लोक आणि अनेक ठिकाणी मंडळ शिवजयंतीचा कार्यक्रम घ्यायला लागली आणि हाच आमचा ध्येय आहे खरा सांगायचं गेलं तर.
रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं, किती नागरिकांनी सहभाग घेतला, काय वाटतं?
दरवर्षी आपला रक्तदान शिबिर ज्यावेळेस घेतो तर 50 50 प्लसच होता आणि त्याचा आपल्या समाजालाच फायदा आहे. कारण मी तुम्हाला आताही सांगितलं का वर्षभरामध्ये अनेक आमच्या कार्यकर्त्यांना, मला सर्वांना कॉन्टॅक्ट होतात का कुठे रक्ताची गरज पडली तर आम्हाला कुठे काडी दाखवायची गरज नाही. MGMचे जे आमचे जे सर आहेत ते आम्हाला एक फोनच रक्त दिला जातो.
या कार्यक्रमात उपक्रमात कोणते कोणते उपक्रम राबवले जातात?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आताच आपल्याला सांगितलं का सत्यनारायणाची महापूजा असतो, रक्तदान शिबिर असतो, समाज प्रबोधनासाठी कीर्तन घेतला जातो. या ठिकाणी अनेक देखावे या ठिकाणी उभारलेले आहेत, जेणेकरून आपल्या समाजाला, आपल्या पिढीला, येणाऱ्या पिढीला महाराजांचे महत्त्व कळले पाहिजे. हा आमचा देखील आमच्या मंडळाचा उपदेश आहे. सर, या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व मी नागरिकांना, तोंडरेगावच्या नागरिकांना, आपल्या परिसराच्या पंचक्रोशीच्या नागरिकांना सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना मी अशीच विनंती करतो का दरवर्षाप्रमाणे आपण आम्हाला असंच सहकार्य करा, म्हणजे आम्ही असाच आपल्या समोर हा कार्यक्रम आणत राहू. खास करून मी माझ्या महिला भगिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो का कार्यक्रमाच्या दरम्यान आमच्या महिला भगिनी बघा, आपण आपल्याला स्क्रीनवर बघायलाही भेटेल का आमच्या महिला भगिनी पूर्ण आपल्या रोडला रांगोळ्या काढतात आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी जेवण वाढासाठी मेहनत करतात. त्यांचं देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. आणि जेवण बनवणारे जे आमचे स्वयंपाक जे लोक करतात त्यांचा देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप उत्साहाचं वातावरण तुम्हाला इथे दिसेल. एक 4-5 दिवसापूर्वी आम्ही शिवनेरीला गेलो होतो. तिथे जसं वातावरण होतं अगदी तसंच वातावरण आपल्याला इथे तुम्हाला दिसेल. मी नागरिकांना आवाहन करील की तुम्ही काही काही कारणास्तव त्यांना शिवनेरीला जाता आलं नसेल तर त्यांनी नक्कीच इथे येऊन आपल्या राजाच्या जन्माचा सोहळा बघावा. निश्चित तुम्हाला शिवनेरीला जेवढा आनंद मिळाला, आम्हाला मिळाला, तेवढा आनंद तुम्हाला इथे मिळेल.